नमस्कार, Vishitamejuaniवर स्वागत आहे. आज मी तुमच्यासोबत मस्त अशी थंडगार icecream lassi कशी बनवायची याची रेसिपी घेऊन आलेली आहे. उन्हाळ्याचे दिवस आहे, आपण दही, Lassi तसेच लिंबू सरबत अशा गोष्टी तर ह्या पिल्याही पाहिजे आणि दही तर ही रोजच आपल्या जेवणात असली पाहिजे. पण लहान मुलांना अशा प्रकारे जर आपण Lassi करून दिली तर लहान मुलं ही Lassi खूप आवडीने पितात आणि मोठ्यांनाही ही Lassi खूपच लाभदायक असते. त्यामुळे रोज दिवसभरात एकदा तरी आपण अशी Lassi करून पिलीच पाहिजे. करायला अगदी सोपी आहे आणि प्यायला खूप छान लागते. मस्त अशी थंडगार icecream lassi आज आपण बनवणार आहोत. अगदी 5 मिनिटात तयार होते, जास्त वेळही आपल्याला या ठिकाणी लागत नाही. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. तसेच तुमच्या फ्रेंड सर्कलमध्येही माझा व्हिडिओ शेअर करा. चला तर मग आपण रेसिपी करायला घेऊ. या ठिकाणी आपल्याला Lassi बनवायची आहे. या ठिकाणी मी 1 वाटी दही घेतलेला आहे. दही आपल्याला जास्त आंबटही नाही घ्यायचं आहे. त्यानंतर आपण अगदी 5 मिनिटात Lassi बनवणार आहोत, त्यामुळे आपण ही मिक्सरला करणार आहोत. तर मिक्सरच्या भांड्यात मी दही घालून घेतले आहे आणि यामध्ये आपल्याला थंडगार असं दूध घालायचं आहे. साधारण मी अर्धी वाटी दूध घालून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण यामध्ये साखर घालून घेणार आहोत. साखर ही तुम्हाला Lassi कितपत गोड करायची त्यानुसार तुम्ही यामध्ये साखर ॲड करा. आणि Lassi मस्त थंडगार व्हावी यासाठी आपण 2 आईस क्यूबही यामध्ये घातले आहे आणि मिक्सरला फिरवून घेतले आहे. बघा, आपली Lassi ही तयार झालेली आहे. मिक्सरला फिरवल्याने अगदी पटकन साखरही मेल्ट होते आणि आपली Lassi व्यवस्थित फेटल्या जाते आणि मस्त अशी Lassi आपली तयार होते. जास्त वेळही आपल्याला या ठिकाणी लागत नाही. यामध्ये मी आईस क्यूब घालत आहे जेणेकरून Lassi ही अजूनच थंड व्हावी. त्यानंतर आपण यामध्ये आईस्क्रीम घालून घेणार आहोत. आईस्क्रीम घालायची आहे म्हणून मी Lassi ही थोडीशी कमीच भरलेली आहे. तुम्हाला जो फ्लेवर आईस्क्रीमचा आवडतो तो तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. या ठिकाणी मी बटरस्कॉच फ्लेवर घातलेला आहे. तुम्ही या ठिकाणी व्हॅनिला किंवा चॉकलेट्स तुम्हाला जो आवडतो तो फ्लेवर ॲड करून तुम्ही icecream lassi बनवू शकता. कोणताही फ्लेवर घातला तरी Lassi ही खूप टेस्टी लागते. आणि अशा प्रकारे जर मुलांना सर्व करून दिली, मस्त वरनं ड्रायफ्रूट्स घातले, तुम्ही यामध्ये चेरी घालू शकता आणि मुलांना दिली तर मुलंही आवडीने पितात. अगदी सोपी रेसिपी आहे, तसेच ती आपल्या शरीरासाठी लाभदायकही आहे. त्यामुळे उन्हाळ्याच्या दिवसात आपण ही Lassi करून तर पिलीच पाहिजे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटलीस तुम्ही कमेंट्स करून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. परत भेटू एका नवीन रेसिपीसोबत.